नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, कोणत्या तालुक्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे सावनेर. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर भद्रावती आवक सहाशे सत्त्याण्णव क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर समुद्रपूर आवक दोन हजार त्र्याण्णव क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे आणि जास्तीचा दर सात हजार ऐंशी. त्यानंतर हिंगणा आवक मित्रांनो पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर आष्टी वर्धा आवक मित्रांनो या ठिकाणी सहाशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर अकोला कापूस लोकल आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे तीस, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंधरा आणि जास्तीचा दर सात हजार रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा अकोला आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे चौसष्ट रुपये, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर आवक आहे मित्रांनो पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तेराशे सहासष्ट क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर आणि जास्तीचा दर सात हजार एकशे साठ. त्यानंतर वरोरा कापूस लोकल आवक तीन हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे आणि जास्तीचा दर सात हजार छप्पन रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल आवक सोळाशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.